राजीनामा द्या, राजीनामा द्या.
बदलापूरमध्ये घडलेल्या घडलेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाकडून जे आहे ते आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. पुण्यातील गुडलक चौक येथे मोठ्या संख्येने या आंदोलनाला महिला ज्या आहेत त्या देखील उपस्थित राहिलेल्या आहेत. ajit pawar राजीनामा द्या अशा आशयाचे पोस्टर्स जे आहेत ते देखील यांनी या आंदोलनामध्ये झळकवलेले पाहायला मिळाले. तर supriya sule यांच्या नेतृत्वात हे आंदोलन जे आहे ते नुकतंच पार पडलेलं आहे. आपल्यासोबत काही महिला आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अशा प्रकारे मुलींवर, महिलांवर अत्याचार होत आहेत, आंदोलन करून हे सगळे प्रश्न सुटतील असं वाटतं?
खरं तर राज्यामध्ये कायदा सुरक्षा व्यवस्था राखणं हे गृह मंत्रालयाचं काम, त्याच्यामध्ये ते सपशेल अपयशी ठरलेले आहेत आणि हे ट्रिपल इंजिन सरकार झोपलेलं सरकार आहे, त्यांना जागं करण्याकरता आणि बदलापूरमध्ये अवघ्या साडेतीन वर्षांच्या मुलीवरती एका नराधमाने लैंगिक अत्याचार केले आणि राजरोज हे प्रकार महाराष्ट्रात वाढत आहेत. महाराष्ट्र सरकारची जबाबदारी आहे आणि या गोष्टीचा निषेध करण्याकरता आणि आरोपीला कडक शासन व्हावं, फाशी व्हावी या मागणीकरता राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी शरदचंद्र पक्ष पवार पक्षाच्या वतीनं आम्ही मागणी करत आहोत, आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
नक्कीच. आंदोलन करताय, नेमकी काय मागणी आहे आंदोलनाच्या माध्यमातून?
आंदोलनाच्या मार्फत आमची हीच मागणी आहे की जे आरोपी मोकाट सुटलेत त्यांना शिक्षा झालीच पाहिजे आणि गृहमंत्री जे झोपलेले आहेत त्यांनी जागं झालं पाहिजे.
कायदे जे आहेत ते कुठेतरी आणखी स्ट्रिक्ट व्हावेत असं वाटतं का?
नक्कीच कायदा जो आहे तो स्ट्रिक्ट झालाच पाहिजे, त्याशिवाय जे असे मोकाट सुटलेले आहेत आरोपी त्यांना शिक्षा होणार नाही.
तर खासदार supriya sule यांच्या नेतृत्वात खरं तर हे आज जे आहे ते आंदोलन छेडण्यात आलं होतं आणि आंदोलनामध्ये कायदे जे आहेत ते कडक व्हावे अशीच मागणी पुन्हा एकदा करण्यात आली आहे. पुन्हा मुनायनपुरे, Civic Mirror.